सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यामध्ये परख हे राष्ट्रीय सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणामध्ये वर्ग तिसरी, सहावी आणि नववी या तीन वर्गाचा समावेश असून वर्ग सहावीमध्ये Marathi, गणित आणि विज्ञान या तीन विषयाचा समावेश आहे. विज्ञानमध्ये अध्ययन निष्पत्तीवर आधारित कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपण वर्ग सहावीला परख या राष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये विज्ञान विषयाचे प्रश्न कशा स्वरूपाचे असू शकतात. मित्रांनो, सहावीचं Marathi आणि गणिताचे व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण ते बघू शकता. प्रश्न पहिला आहे, जलचक्राला सर्वाधिक बाष्प पुरवण्याचे काम या स्रोतापासून होते. जलचक्राला सर्वाधिक बाष्प पुरवण्याचं काम कोणत्या स्रोतापासून होतं? नदीपासून होतं, तलावापासून, महासागरापासून की विहिरीपासून? तर आपला उत्तराचा पर्याय मित्रांनो क, महासागरापासून जे जलचक्र आहे त्या जलचक्राला सर्वाधिक बाष्प पुरवण्याचं काम केलं जातं. खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा, कोणता आहे? तर जमिनीतून मृदा ही नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होते. मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद गतीने होते. मृदेमध्ये सूक्ष्मजीव, कृमी व इतर घटक आढळतात आणि जमीन हे महत्त्वाचे नैसर्गिक संसाधन आहे. आपल्याला OMR sheet दिली जाणार आहे, या स्वरूपाचे प्रश्न असणार आहे आणि OMR सीटवर यापैकी 4 पर्यायापैकी जो उत्तराचा पर्याय तो गोल पूर्ण काळा करावा लागणार आहे. आपण यापूर्वी अशा परीक्षा किंवा सर्वेक्षण दिलेले आहे आणि इथं उत्तराचा पर्याय आहे, म्हणजे जे इथं अयोग्य उत्तर पर्याय आहे तो आहे मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद गतीने होते, हे अयोग्य आहे, कारण मृदा निर्मितीची प्रक्रिया ही संथ गतीने होते मित्रांनो, खूप कालावधी लागतो तिला. पुढे जाऊया, खालीलपैकी पर्यायातून पाण्याचे गुणधर्म कोणते ते ओळखा. पाणी रंगहीन नसते, पाणी चवहीन गंधहीन असते, पाण्यामध्ये सर्व पदार्थ विरघळतात, वरीलपैकी सर्व. आणि याचा उत्तराचा पर्याय वरीलपैकी सर्व, म्हणजे आपण तिसऱ्या प्रश्नाचा ड उत्तर आहे, म्हणजे ड नंबरचा 4 नंबरचा गोल काळा करणार. हे आपण सरावासाठी प्रश्न बघत आहोत. पुढे जाऊया, खालीलपैकी ओझोन थराला हानी न पोहोचवणारा घटक कोणता आहे? फ्लोरोकार्बन, त्यानंतर कार्बन टेट्राक्लोराईड, त्यानंतर ऑक्सिजन आणि कार्बन मोनॉक्साईड. तर याचा उत्तराचा जो पर्याय आहे आपला तो पर्याय कोणता आहे? क, ऑक्सिजन. पुढे जाऊ मित्रांनो, पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. नैसर्गिक स्रोत सरोवर, मानवनिर्मित स्रोत विहीर, जमिनीचा वरचा थर कुथित मृदा आणि जमिनीचा सर्वात खालचा थर अपरिपक्व मृदा. आणि आपल्याला काय ओळखायचं आहे याच्यात? अयोग्य जोडी, चुकीची जोडी कोणती आणि ती आहे ड नंबरची, कारण शेवटचा जमिनीतला खालचा थर अपरिपक्व मृदा असतो का? नाही. पुढे जाऊया, खालीलपैकी बहुपेशीय सजीव कोणता? अमिबा, पॅरामेशियम, झुरळ आणि यापैकी नाही. उत्तराचा पर्याय झुरळ. पुढे जाऊ मित्रांनो, 7 नंबरचा प्रश्न आहे, वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी कोणत्या घटकाची आवश्यकता नसते? नसते म्हटलं या, असते नाही. कार्बन डायऑक्साईड, हरितद्रव्य, पाणी की ऑक्सिजन? कशाची गरज नसते वनस्पतीला? तर त्याचा जो उत्तराचा पर्याय आहे तो आहे मित्रांनो ड, ऑक्सिजनची गरज नसते अन्न तयार करण्यासाठी. पुढे जाऊया, सजीवांच्या शरीरातून निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याच्या क्रियेला काय म्हणतात? सजीवांच्या शरीरातून निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन, वाढ, हालचाल की प्रजनन? तर त्याचा उत्तराचा पर्याय कोणता आहे? अ, उत्सर्जन. पुढे जाऊया मित्रांनो, 9 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते हिंस्र प्राण्यांचे लक्षण नाही? हिंस्र प्राण्यांचे लक्षण जंगलात राहणे, इतर प्राण्यांची शिकार करणे, पिल्लांना जन्म देणे आणि मानवी वस्तीत घुसणे. हे लक्षण आहे का त्यांचं? नाही, मानवी वस्तीत घुसणे. परंतु आता पाण्याच्या अभावामुळे किंवा वेगवेगळ्या कारणामुळे आपण मानवी वस्तीत ते आलेले बघतो. पुढे जाऊया, 10 नंबरचा प्रश्न आहे, जाहिरातींच्या रस्त्यावरील दिव्यांमध्ये डॅश डॅश वायूचा वापर करतात. रेडॉन, क्रिप्टॉन, निऑन की झेनॉन? आणि याचा उत्तराचा पर्याय आहे क, निऑन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश या खनिजाच्या अभावी पंडुरोग होतो. डॅश डॅश या खनिजाच्या अभावी पंडुरोग होतो. आयोडीन, लोह, सोडियम की कॅल्शियम? आणि याचा उत्तराचा पर्याय आहे मित्रांनो ब, लोह. बघूया पुढचा प्रश्न आहे, बी व सी जीवनसत्वाचा सतत पुरवठा होणे आवश्यक असते कारण ती पाण्यात विरघळत नाहीत, ती मेदात विरघळतात, ती महत्त्वाची आहेत, ती लघवीतील पाण्याबरोबर शरीराबाहेर टाकली जातात. आणि याचा उत्तराचा पर्याय जो आहे तो डच आहे, ती लघवीतील पाण्याबरोबर शरीरातून बाहेर टाकली जातात, म्हणून यांचा सतत पुरवठा होणे आवश्यक असते बी व सीचा. पुढील पैकी घरगुती प्रोबायोटिक पदार्थ कोणते आहेत? तूप, लोणी, दूध, अंडी, दही, ताक, मांस, मासे. तर घरगुती कोणता आहे? क, दही ताक. पुढे जाऊ मित्रांनो, डॅश डॅश यामुळे हाडांना मजबूतपणा येतो. मॅग्नेशियम, कॅल्शियम, नायट्रोजन की ऑक्सिजन? आणि याचा उत्तराचा पर्याय आहे ब, कॅल्शियम. पुढे जाऊ मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, क्ष किरण प्रतिमेचा उपयोग कोणता आहे? फ्रॅक्चर झालेले हाड तपासणे, न्यूमोनिया आजाराचे निदान करणे, कर्करोगाचे निदान करणे की वरीलपैकी सर्व? तर याचा उत्तराचा पर्याय वरीलपैकी सर्व क्ष किरण करतात. पुढे जाऊ, पायाची व हाताची बोटे या डॅश डॅश प्रकारचा सांधा असतो.
बिजगिरीचा सांधा, उखळीचा सांधा, अचल सांधा की सरकता सांधा? तर याच्यात जो सांधा असतो तो असतो बिजागिरीचा सांधा. पुढे जाऊ मित्रांनो, हाडाचा जैविक घटक पुढीलपैकी कोणता आहे? अस्थिपेशी, कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट की खनिज क्षार? तर याचा उत्तराचा पर्याय जो आहे अस्थिपेशी. पुढे बघू मित्रांनो, आपल्या शरीराचे तापमान 37 अंश सेल्सिअस ठेवण्याचे काम डॅश डॅशचे आहे. लाळग्रंथी, तेलग्रंथी, धर्मग्रंथी की मज्जासंस्था? आपल्या शरीराचे 37 अंश तापमान असणं आवश्यक असतं. तर हे स्थिर ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते करतं धर्मग्रंथी. पुढे जाऊ, खालीलपैकी कोणते कार्य त्वचेचे नाही? नाही म्हटलंय मित्रांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आणि समजून घ्यायचा. तर कोणते नाही त्वचेचे कार्य? ड जीवनसत्वाची निर्मिती करणे, अवयवांची हालचाल करणे, शरीराच्या अंतरंगाचे रक्षण करणे की उष्णता थंडीपासून यापासून शरीराचे रक्षण करणे. तर याचा उत्तराचा पर्याय मित्रांनो ब, अवयवाची हालचाल करणे हे त्वचेचे काम नाही आहे. पुढे जाऊया, आपल्या त्वचेमध्ये मेलेनिन नावाचा रंगद्रव्य नसते तर काय झाले असते? मेलेनिन नावाचा रंगद्रव्य जर नसता तर काय झालं असतं? घाम आला नसता, स्पर्शाची जाणीव झाली नसती की अतिनील किरणापासून शरीराचे रक्षण झाले नसते की त्वचा कोरडी झाली असती? तर याचा जो उत्तराचा पर्याय आहे तो आहे क, अतिनील किरणापासून संरक्षण झाले नसते. मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला परख सर्वेक्षण 4 डिसेंबर 2024 रोजी जे होत आहे अशा प्रकारचे प्रश्न या सर्वेक्षणामध्ये येऊ शकतात. पुन्हा आपण नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.